नमस्कार मंडळी, मी प्रियांका इंगळे tasty bite या माझ्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण Restaurant style bhendi fry अगदी परफेक्ट कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि ही bhendifry शेवटपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी मी इथं छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एक मॅजिक मसालाही सांगणार आहे. आपण इथं एक किलो भेंडी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे. अशी कवळी छान लुसलुशीत भेंडी घ्यायची आहे. ही मी आमच्या शेतातली भेंडी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता भेंडीचा असा मागचा आणि पुढचा पार्ट कट करून टाकायचा आहे आणि भेंडी मधून अशी उभी कट करून घ्यायची आहे. एका भेंडीचे चार तुकडे करायचे आहेत. हा मधला भाग तुम्ही काढून टाकू शकता किंवा हे खूप लेंदी प्रोसेस आहे मधला पार्ट काढण्यासाठी. ही प्रोसेस तुम्हाला लागू नये याच्यासाठी मी एक छोटी ट्रिक इथं तुम्हाला सांगणार आहे याच्या बिया काढून टाकण्यासाठी. इथं बाकीची भेंडी मी अशी कट करून घेते. भेंडी जर थोडीशी मोठी असेल तर तुम्ही त्याचे चारपेक्षा थोडेसे जास्त भाग केले तरीही चालतील, पण एका भेंडीचे चार भाग सफिशियंट आहेत. तुम्ही बघू शकता मी अशी भेंडीमधून कट करून घेतलेली आहे. याच्या बिया काढून टाकायच्या असतात कारण की बियामुळे चिकटपणा येतो. तुम्ही असं सुरीनेही या बिया काढू शकता किंवा ही तुम्हाला प्रोसेस जास्त लेंदी वाटू शकते म्हणून एक छोटी टिप मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तुम्ही बघू शकता मी सर्व भेंडी अशी मधून छान कट करून घेतलेली आहे. जी मोठी भेंडी आहे त्याचे चार किंवा पाच तुकडे तुम्ही करू शकता. हे आता भेंडीचे तुकडे मी एका पाटीत काढून घेतलेले आहेत. याच्यावरती आपण आता चार चमचे रवा घालून घ्यायचा आहे, जेणेकरून त्या सर्व बिया निघल्या जातात, म्हणजे आपल्याला त्या सुरीने मधून काढण्याची काहीही गरज नाही. असा पूर्ण भेंडीला रवा छान चोळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं बिया निघलेल्या आहेत आपल्या भेंडीच्या, या बाजूला काढून टाकायच्या आहेत. आणि भेंडीवरती आपण घालण्यासाठी इथं तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यावरती अगोदर मसाले टाकून घेऊया आपण. त्याच्यासाठी मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि इथं चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला नसेल तुम्ही आमचूर पावडर टाकली तरीही चालेल. आणि दोन चमचे लाल तिखट घालायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण ह्याच्यावरती धणेपूड टाकायचे आहे एक मोठा चमचा. छान असे मसाले लावून मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले छान कोट झाले की त्याच्यानंतर आपण तांदळाचे पीठ दोन चमचे घेतलेलं ते घालायचं आहे. तांदळाच्या पिठाने भेंडी आपली छान कुरकुरीत होते. आणि याच्यावरती बेसन पीठ टाकायचं आहे. मी दोन मोठे चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. हे छान आता भेंडीला कोट करून घेऊया आणि याच्यावरती चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ अगोदर घालायचं नाही, पीठ टाकल्यानंतरच मीठ घालायचं आहे, नाहीतर भेंडीला पाणी सुटण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता छान असं पीठ सर्व कोट करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, जेणेकरून सर्व मसाले आणि पीठ या भेंडीला व्यवस्थित छान लागलं जाईल. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता आपल्या भेंडीला पीठ छान असं कोट झालेलं आहे. आता भेंडी तळून घ्यायची आहे, त्याच्यासाठी गॅसवरती तेल ठेवलेलं आहे मी. तेल कडकडीत छान गरम झाल्यानंतरच भेंडी टाकायची आहे. तुम्ही बघू शकता पटकन भेंडी आपली टाकल्या टाकल्या वरती येते आणि लगेच भेंडी पलटून घ्यायची नाही, थोडंसं तेल शांत झालं की आपण भेंडी पलटायची आहे. तुम्ही बघू शकता आपलं तेल आता थोडं थोडं शांत व्हायला लागलेलं आहे. आता आपण ही भेंडी पलटून घेणार आहोत. छान अशी भेंडी पलटून घ्यायची आहे. छान क्रिस्पी आणि कुरकुरीत, चवीला खूपच भन्नाट लागते ही bhendifry. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि याच्यात आपण रवा वापरल्यामुळे एकदम क्रिस्पी शेवटपर्यंत छान कुरकुरीत अशी राहते. छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भेंडी आपली छान फ्राय झालेली आहे. आता ही आपण एका किचन टॉवेलवरती काढून घ्यायची आहे प्लेटमध्ये. छान असं तेल नितळून घ्यायचं आहे आणि किचन टॉवेलवरती काढून घ्यायचे आहे. छान मस्त कुरकुरीत Crispy Bhendi आपली तळली गेलेली आहे. आता बाकीचेही सर्व भेंडी आपण तळून घेऊया. छान अशी आपली सर्व भेंडी तळून झालेली आहे. याच्या तळाशी तुम्ही बघू शकता रवा लावल्यामुळे सर्व बिया निघल्या जातात ह्याच्या. हे आता राहिलेलं मिश्रण टाकून द्यायचं आहे आणि ही छान अशी कुरकुरीत क्रिस्पी आपली bhendifry तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मोडली की कटकन मोडली जाते आणि कुरकुरीत खुसखुशीत अशी लागते. याच्यावरती आपण आता टाकण्यासाठी मॅजिक मसाला बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं एक चमचा मिरची पूड घेतलेली आहे, एक चमचा चाट मसाला घ्यायचा आहे किंवा आमचूर पावडर घ्यायची आहे. त्याच्यानंतर याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कसुरी मेथी असेल थोडीशी कसुरी मेथी मिक्स केली तरी चालेल. छान मिक्स करून आपण आता फ्राय केलेल्या भेंडीवर तो सर्व मसाला स्प्रिंकल करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता याच्यावरती सर्व मसाला स्प्रिंकल करून घ्यायचा आहे. छान अशी चटपटीत आणि खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशी आपली ही bhendifry तयार होते. छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी आपली ही bhendifry तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.